शिवाजीनगरमध्ये रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ, माजी आमदार फारुक शहा यांचा नागरिकांकडून सत्कार. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक तेरा शिवाजीनगर परिसरात रस्ता काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ माजी आमदार फारुक शहा यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी परिसरातील मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी आमदार फारुक शहा यांच्या कार्यकाळात अल्पसंख्याक निधी अंतर्गत या रस्त्यासाठी वीस लाख रुपये मंजूर करण्यात आले होते. अनेक वर्षांपासून खराब अवस्थेत असलेल्या या रस्त्यामुळे पावसाळ्यात नागरिकांना चालणेही कठीण झाले होते. नागरिकांच्या मागणीनुसार हा निधी मंजूर करून माजी आमदारांनी रस्त्याचे काम मार्गी लावले. मंगळवारी डिसेंबर सतरा रोजी रस्ता कामाचे शुभारंभ झाल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त करत धुळे शहराचे माजी आमदार फारुक शहा यांचे आभार मानले आहे. त्यांनी नागरिकांच्या समस्येला तातडीने प्रतिसाद दिल्याबद्दल त्यांचे कौतुकही करण्यात आले. कार्यक्रमात परिसरातील अनेक मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते. या रस्त्यामुळे नागरिकांना पावसाळ्यातील त्रासापासून दिलासा मिळेल, तसेच परिसराचा विकास होण्यास मदत होईल, असे नागरिकांनी नमूद केले. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
प्रभाग क्रमांक तेरा येथे शिवाजीनगर या भागात कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपण बघितलं असेल, या परिसरात अनेक वर्षापासून रस्त्यांची खूप दुरावस्था झालेली होती आणि या कामासाठी आमचे बंधू आसिफ दादा पोपट तसेच आमचे पी ए एजाजभाई सय्यद, या परिसरातील आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते साजिद मुक्को, अकिला अकिलाबी शेख आणि अनेक लोकांनी या कामासाठी माझ्याकडे वारंवार मागणी केलेली होती आणि त्या निमित्ताने मी राज्य शासनाकडून अल्पसंख्याक विभाग विभागामार्फत वीस लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळेस माझ्यासोबत आमचे मौलवी शकील अहमद साहेब, तसेच इक्बालभाई शाह, अकिला मॅडम, पोपट आसिफ पोपट दादा, साजिद मुक्को, एजाज सय्यद आणि असंख्य कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.